नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तर बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. रील्स बनवून तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्याचा सर्वांनाच मोह असतो, मात्र हे सगळं करताना कोणाला त्रास होणार नाही व स्वतःचा जीव देखील धोक्यात जाणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. अमरावती शहरात काल दुपारी भर उन्हात देवीदास इंगोले ह्या व्यक्तीने अमरावती शहरातील पंचवटी व राजकमल चौकात दोन रील्स स्टारचा धुमाकूळ बघायला मिळाला. भर रस्त्यात रील्ससाठी व्हिडिओ बनवला. यावेळी दोन्ही बाजूने ट्रॅफिक लागलं असताना दोन रील्स स्टार मात्र बेधडकपणे खुलेआम नाचत होते. यावेळी त्यांच्याजवळून गाड्या जात होत्या तरी देखील ते दोघे हटले नाही. लाईकच्या नादात जीव धोक्यात घालणे योग्य आहे का? या घटनेची दखल पोलिसांनी देखील घेतली आहे. अमरावती शहराच्या पंचवटी चौकामध्ये हा ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे. दोघांनाही स्पष्टीकरणासाठी पोलीस ठाण्यात बोलावले आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त कल्पना बारवरकर यांनी दिली. या प्रकरणात इंगोले याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई पोलीस करत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
अ, बरोबर आहे. जो पंचवटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे. दुपारची वेळ आहे, कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतोय की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही, तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्यासाठी. परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो इंगोले म्हणून सदर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मला वाटतं राठोड जी महिला आहे ती इथली नाही आहे, म्हणजे अमरावतीमधली नाही नाही आहे, परंतु आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. सध्या तर ताब्यात घेतलेलं आहे, पुढची कारवाई आता पोलीस स्टेशनला चालू आहे.